मौर्य क्रांती संघ, महाराष्ट्र राज्य, राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकर यांच्या स्मृतिनिमित्ताने भव्य राज्यस्तरीय काव्यवाचन स्पर्धेत मी मंगेश मधुकरराव कवटीकवार माझी स्वरचित रचना आपल्यासमोर सादर करत आहे. कवितेचं नाव आहे वृक्षवल्ली. करुणिया वृक्षाची कत्तल गाव ओसाड हो झाले. करुणिया वृक्षाची कत्तल गाव ओसाड हो झाले. शुद्ध हवा भेटेल कशी उभारले जरी सिमेंटचे बंगले. शुद्ध हवा भेटेल कशी उभारले जरी सिमेंटचे बंगले. झाडे लावा झाडे जगवा हा मंत्र मनी तुम्ही जपावा. झाडे लावा झाडे जगवा हा मंत्र मनी तुम्ही जपावा. प्रत्येकाने एक झाडच लावले, प्रत्येकाने एक झाडच लावले तर स्वर्ग पृथ्वीवर दिसावा, तर स्वर्ग पृथ्वीवर दिसावा. नंदनवन अवतरले जसा, नंदनवन अवतरले असा भास जेव्हा तुम्हा होईल, साकारले स्वप्न जनतेने मोकळा श्वास तेव्हा घेईल. साकारले स्वप्न जनतेने मोकळा श्वास तेव्हा घेईल. हिरव्या शालूची चादर पसरली, हिरव्या शालूची चादर पसरली रानावनात व गाव शहरात. झाडे वेली पाने फुलेही बहरून जातील क्षणाक्षणात. झाडे वेली पाने फुलेही बहरून जातील क्षणाक्षणात. वृक्ष म्हणजे आपला जीव, वृक्ष म्हणजे जीव आपला जो पोटच्या मुलासम वाढवतो. वृक्ष म्हणजे जीव आपला जो पोटच्या मुलासम वाढवतो. ह्या धर्तीवर त्याला रोज निसर्गरूपी देवच भेटतो. या धर्तीवर त्याला रोज निसर्गरूपीच देव भेटतो. धन्यवाद.